श्रद्धावान बौद्ध उपासक प्रदीप साळवे यांनी नवी गाडी घेतली. आज गाडीची पूजा करताना बुद्धभूमी मावसाळा येथे त्यांच्या मातोश्री साळवे आई ह्या पूजा करताना दिसत आहेत.
हा आई हातात राहते तांब्या.
त्यानंतर गाडीचे मालक आयुष्यमान प्रदीप साळवे हे दोघं पती पत्नी बुद्धभूमी मावसाळा येथे नवीन गाडी पूजा करण्यासाठी भंतेजींच्या हस्ते आणली. त्यावेळेला पुष्प अर्पण करताना दिसत आहेत. ही नवी गाडी आहे, अतिशय सुंदर गाडी आहे, हुंडाईची गाडी आहे. प्रदीप साळवे यांच्या मोठ्या बहिणा आहेत गायकवाड ताई, जयश्री गायकवाड. त्यानंतर त्यांच्या दुसऱ्या बहीण आहेत
ये ताई.
श्रीखंडे ताई, त्यांच्या दुसऱ्या बहिणा आहेत.
हा हा.
या ताईंच्या हस्ते या ठिकाणी पूजा चालू आहे.
ताई.
त्यानंतर प्रदीप साळवे यांच्या दुसऱ्या बहीण आहेत, छोटी बहीण आहे. आणि ही प्रदीप साळवे यांच्या भाची भाच्याची मिसेस, भाची सून आहे.
ये भाऊ.
आणि त्यांचे मोठे मेवणे गायकवाड साहेब हे सुद्धा या ठिकाणी पूजा करत आहेत. त्यानंतर प्रदीप साळवे यांचे हे बंधू आहेत, हे सुद्धा या ठिकाणी पूजा करत आहेत. नवीन गाडी घेतलेली आहे, जवळपास बारा लाखाची गाडी आहे. आणि प्रदीप साळवे यांच्या ह्या दोन, हा भाचा आहे
चला फुलं ठेवा.
आणि या छोट्या दोन मुली आहेत.
मला सरकलं.
अगदी खूप छान वंदन करतात, वंदना घेतात. भंतेजींना गुडघ्यावर बसून त्या अभिवादन करतात. खूप बालवयापासून त्यांच्यावर धार्मिक संस्कार पडलेले आहेत.
स्माइल करा हो.
ये इकडे. सर्वांनी हात जोडा. बोला अरहं सम्मा संबुद्धो
अरहं
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि। स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि। सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि। ओकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते। दुतियंपि ततियंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते। ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। द्वितीयंपि तृतीयंपि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
वीरमणि Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu.
Sādhu, sādhu, Sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, Saṅghaṃ namāmi.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Vanagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassaṃ siripādassa rūruve. Pūjemi buddhaṃ kusumena nenaṃ puññena metena labhāmi mokkhaṃ pushpaṃ milāyati yathā idaṃ me kāyo tatā yāti vināsabhāvaṃ ghanasārappadipenaṃ dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhenaṃ pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammañca saṅghaṃ sugatatanubbhavaṃ dhātuṃ dhātugabbe laṅkāya jambudīpe tidasapurabare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasadise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanujang bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhiṃ buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno vaṃ sabbāri vijayaṃ akkā patto samayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime hete mahābodhi lokanāthena pūjitā ahaṃ pīte namassāmi bodhirājā namastute. Itipi so bhagavā arahaṃ sammā vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
sambuddho
Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno यद् सामिचि पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनञ्ञो पाहुनञ्ञो दक्षिणञ्ञो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाति। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्म पटिपत्तिया संघं अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च सामि।
पूजेमि।
इमिना पुण्यकमेनं मामे बालसमागमो सन्तं समागमो होन्तु याव निब्बाणपत्तिया। देवो वसन्तु कालेनं सहस सम्पत्ति हेतु च पीतो भवन्तु लोको चं राजा भवतु धम्मिको। दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता शोकपत्ता च निशोका होन्तु सब्बेपि पाणिनो।
च निभया
एतावता चम्मेहि सब्बतं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्ब सम्पत्ति सिद्धिया। दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा।